सज्जनांनो, देवाकडे एखादी अपेक्षा घेऊन आपण गेलो, देवा माझा अमका अमक काम कर, तर विटेवरचा मालक चित्रगुप्ताला म्हणेल याचा बायोडाटा काढा, याचा बायोडाटा काढा, काय काय लिहिलंय त्या त्यानुसार कर्मानुसार याचं होत राहील. पण maharaj सर्व कर्म गुंडाळून प्रारब्ध गुंडाळून पुढच्याचं मनोरथ पूर्ण करतात ती फक्त संत असतात. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. जेवढा मला आशीर्वाद देताल तेवढ्यावर मी बोलण्याचा प्रयत्न करील, कारण श्रोते हे प्रत्यक्ष शंकर असतात. कथा कीर्तनातला श्रोता हा शंकर स्वरूप आहे, प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे. म्हणून आळंदीतले मालक श्रोत्यांना नमस्कार करतात, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. आणि मग तुम्ही कथा कीर्तनातला श्रोता शिवस्वरूप आहात, तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल. मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चालत असलेली ही जुनाट परंपरा. गोड आवाज आहे, फक्त विको कमी थोडासा वाढवायचा. दाभा ग्रामस्थांच्या वतीनं, गावाचं नाव दाभा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, अशा या परमपावन छोटेखानी असणारं लहानसं गाव, तुम्ही एवढा मोठा वैभवशाली सप्ताह करता. गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना धन्यवाद, प्रणाम. या वारकरी संप्रदायामध्ये अष्टादश संतांपैकी नामदेवरायांचं अनन्य साधारण महत्व आहे, कारण उभं राहून कीर्तन परंपरा ही नामदेवरायांची आहे. आणि नामदेवरायाच्या कीर्तन परंपरेला शिक्कामोर्तब केलं ते माझ्या भगवान शिवशंकरांनी. कारण वारकरी संप्रदायाची स्थापनाच भगवान शिवशंकरांनी केली. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. ज्या मालकाचा अभंग निवडला पैठणच्या, त्याच मालकांचं वाक्य की वारकरी संप्रदायातले शिरोमणी भगवान शिवशंकर आहेत, त्यांनी या संप्रदायाची स्थापना केली.
आणि या संप्रदायातली कीर्तन परंपरा नामदेवरायांकडे सुपूर्द केली. बसून कीर्तन करणारे 9 होते. मी बसतोय म्हणून बसलेल्या कीर्तनात नाही मी, कारण कंबर बांधून जी परंपरा आहे ती उभं राहून परंपरा असते. पण आमचं नशीब फुटका, आमचा मार लागलेला आहे अपघातात, म्हणून बसावं लागते, त्याला विलाज नाही. 9 कीर्तनकार बसून कीर्तन करत होते. त्याच्यापैकी एक नंबरचे कीर्तनकार शुकाचार्य, 4 ब्रह्मवेत्यापैकी एक ब्रह्मवेत्ता. आणि उभं राहून जी परंपरा, फेटा बांधून कंबर बांधून, ती परंपरा नामदेवरायांनी चालू केली आणि त्या परंपरेला शिक्कामोर्तब केलं, पाठ थापटिली माझ्या भगवान शिवशंकरांनी. पाषाणाचं मंदिर ज्यांच्याकरता फिरतंय ती सामान्य ताकद आहे का? फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. त्या नामदेवरायाच्या जन्मशतोत्तर शताब्दी निमित्त या सप्ताह परंपरेत त्यांचं आहे. तुमचं महत् भाग्य. पुनश्च या बोधलेराज परंपरेला प्रणाम करतो. महाराज फार प्रख्यात, नाविन्यपूर्ण, विटेवरच्या मालकाचे निष्ठावंत भक्त ज्या कुटुंबात झाले अशा परंपरेला पुनश्च प्रणाम करतो आणि माझ्या अभंगावर येतो. हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. साधूच्या प्राप्तीशिवाय देव आतापर्यंत कोणाला सापडलेलं नाही. तुम्ही अजून लक्षात घ्या, मोठ्या माणसाकडे जर जायचं असेल तर सरळ जाता येत नाही. खालची जी मोठी कोण आहेत, मंत्री, महामंत्री, सुमंत्री काय असतील, या लोकांकडे जायचं असेल तरी त्यांच्याकडे त्यांचा पीए असतो, त्याच्या मार्फत ती सगळी काही कामं आपल्याला त्यांच्याकडे सुपूर्द करावी लागतात. तर जसं मंत्र्यांकडे जाण्यासाठी त्यांचा पीए लागतो, संत पीए नाहीत. उलट सांगू का, देवालाही मोठं करण्याची ताकद संतांचे.
आमुची भावे तुझे देवपण, आमुची भावे
तुझे देवपण,
हे का विसरून राहिलासी, ओ हे का विसरून राहिलासी,
या भावे तुझे देवपण,
आमुची
तुझ देवपण एका विसरून राहिलासी.
एका विसरून राहिलासी.
वा, आमुचिया भावे तुझ देवपण हे का विसरून राहिलासी. देवा, आमच्यामुळे तुला जगात किंमत आहे. संत जर मृत्यूलोकात प्रगटले नसते तर वैकुंठातले भगवान वैकुंठातच राहिले असते. देवाचा प्रचार करण्याचं काम या संतांनी केलं. नुसता प्रचार नाही, या मालकाला सुख सुद्धा दिलंय.
हो संताचे सुख झाले देवा मला बोनी सेवा करी त्याची, मला बोनी सेवा करी त्याची. संताचे सुख
झाले देवा
मला बोनी सेवा करी त्याची, मला बोनी सेवा करी त्याची.
संताचे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करी त्यांची. मला सेवेच्या बाबतीत नाही बोलायचं, पण देवाला संतांकडनं सुख प्राप्त झालं. विश्वाला जर ठाऊक जर कोणी केला असेल तर तो संतांनी केलाय. इतकं मोठं अनन्यसाधारण महत्व संतांचं आहे. म्हणून या संताशिवाय देव कोणालाही आतापर्यंत प्राप्त झालेला नाही. गोलोक नावाचा एक लोक आहे. इको कमी करा दादा. गोलोक नावाचा एक लोक आहे. त्या गोलोकामध्ये 19 खुर्च्या आहेत फक्त. गोलोक नावाचा एक लोक आहे, त्या गोलोकामध्ये 19 खुर्च्या आहेत फक्त. आपल्या कर्तव्याच्या निष्ठेनं, साधनेच्या निष्ठेनं त्या खुर्च्यावर 18 लोक येऊन बसले. एक खुर्ची रिकामी होती. देवाच्या प्राप्तीकरता संत किती महत्वाचे आहेत बघा. 18 लोकांनी विचार केला, आता 19व्या खुर्चीवर कोण बसेल? ते 18 कोण कोण होते घरी गेल्यावर बघा, पुराणात बघा, पुराणाचा मध्ये अर्थ आहे तो मी किती सांगणार आहे तुम्हाला. पण कालांतरानं या खुर्चीवर एक बाई येऊन बसली.
बाई तशी दिसायला साधी होती. त्या बाईच्या गळ्यात अशी अलंकार, डाग दागिने असं काही नव्हतं. कुळाच्या बाबतीत जर विचार केला तर ती बाई लाहोर चित्र रानडुकर ससे धरणाऱ्याच्या कुळातली होती. कारण या संप्रदायात जातीचा काही संबंध नाही. चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे. ज्याचं आचरण गोड आहे त्याला या संप्रदायात किंमत आहे. ज्याचं आचरण भ्रष्ट आहे तो कोण्याही कुळातला असेल तरी या संप्रदायात त्याला किंमत नाही. विठाला विठाला. मग त्या खुर्चीवरती सामान्य स्त्री बसल्याच्या नंतर बघणाऱ्यांना सामान्य वाटत होती. तिचा अधिकार मोजण्यासाठी विधात्याकडे तराजू नाही, ते बंद करा, ते लावलेलं. विधात्याकडे तराजू सुद्धा नाही तिचं वजन मोजण्यासाठी. कोणतं वजन? आध्यात्मिक, पारमार्थिक भक्तीचं टोक मोजण्यासाठी विधात्याकडे तराजू नाही. एवढी मोठी अधिकारी स्त्री. पण जी मोठी मोठी लोक विद्वान बसली होती त्यांच्या अंतःकरणात असा भाव निर्माण झाला की ही इथं का आली असावा. वस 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 करू लागली. त्याच्यातले काही सखोल अभ्यासक होते. त्या दोघांनी सांगितलं, अरे तुम्ही नका भांडू, इथं येणाऱ्या व्यक्तीला वाहनात बसून येता येत नाही, या खुर्चीवर गोलोकात येत असताना चालत येता येत नाही, या खुर्चीवर येण्यासाठी प्रत्यक्ष भगवान विष्णू परमात्म्याचं एक तर वाहन लागतं, नाहीतर देवानं पाठवलेलं एक विमान लागतंय. त्याच्या व्यतिरिक्त या गोलोकात कोणाला येता येत नाही. मग गरुडाच्या पाठीवर बसून यायचं असेल तर अधिकारी असेल, भगवंताच्या पुष्पकात बसून येत असेल तर अधिकारी असेल. गाफील माणसाला या दोघांच्या पाठीवर बसता येत नाही, पुष्पकात बसता येत नाही आणि गरुडाच्या पाठीवर बसता येत नाही. मग चार ती ही सामान्य नाही ना, तुम्ही का असा विचार करता? तरी पण म्हटले इथं आली अधिकारी असेल, पण इथे येण्याचा अधिकार कुठला आहे ते आपण विचारावं.
तुम्ही जास्त वसवस केले म्हणले ती सांगणार नाही आता. 4-2 दिवसात तिचा विश्वास संपादन करा आणि मग बोलण्याचा प्रयत्न करा. एका सात्विक आणि सदाचारी पुण्यशील पावन महात्म्याने ज्याला गोलोकातलं अधिष्ठान प्राप्त होतं अशा साधून शबरीला माय म्हणून हाक मारली. तिचं नाव होतं शबरी. माय जी लोटांगण घातलं शबरीनं माय म्हणल्यावर लोटांगण. जी maharaj जी जी. बाई इथे येण्यासाठी काय केलंस? बाई इथं जो जो व्यक्ती आला त्याला देव भेटला आणि देवाची संमती असल्याशिवाय या खुर्चीवर येता येत नाही. हे कसं तुला प्राप्त झालं? तिनं आपला पूर्ण इतिहास मांडला, सर्वांना ज्ञात आहे रामायणातला इतिहास, मी मोजका सांगतोय. ही परमपावन शबरी एका साधूच्या आश्रमावर स्वच्छतेचं काम करत होती. त्या साधूचं नाव आहे मुनिश्री मतंग. या परमपावन मतंग ऋषीच्या आश्रमावर हिनं बऱ्याच दिवस स्वच्छतेचं काम केलं, कोणालाही दिसली नाही. एके दिवशी साधून विचार केला, आपल्या आश्रमावर जी काम करतात ती एवढा आश्रम स्वच्छ करत नाहीत आणि ज्या अर्थी एवढा आश्रम स्वच्छ झालाय त्या अर्थी कोण करत असेल. एके दिवशी स्नानाला जाता जाता अर्ध्यातनं महात्मा परत आला, पाहतो तर एक तेजस्वी कन्या आहे. त्यावेळेला शबरीचं तारुण्य होतं. नुकतीच आपल्या लग्नात हिंसा होणार आहे याच्याकरता शबरी परत आलती. तिच्या लग्नामध्ये बोकडांची हत्या होणार होती. मग एवढ्या मोठ्या जीवाची हत्या होऊ नये याच्याकरता आपण लग्नच नाही केलं तर चालेल ना, म्हणून ती आश्रमावर साडी चोळी घेऊन आलती. अख्खं जीवन काटेकोरपणानं चारित्र्यात घातलं, सात्विकपणात घातलं, शिलात करुणेत मेवेत घातलं. परत आल्याच्या नंतर पाहिलं तर दिव्य तेजस्वी देवांगणे समान लखलखीत तेजस्वी सुंदर कन्या. कोण? साधू साधूच होते मतंग. कोण? मी शबरी. कोण शबरी? एका भिल्लाची कन्या. भिल्ल इथे काय करणार? अविरत आपल्या पायाची सेवा. थंड झाला महात्मा श्रीराम. अविरत तुमच्या पायाची सेवा करायची.
किती दिवसापासून आहेस? महिना सव्वा महिना होऊन गेला. मला दिसली नाही, कुठे थांबत होती? झाडाच्या बेळक्यात. भिल्लाची पोरगी होती, तिला झाड रेंगता येत होत. भिल्लाची कन्या होती, झाडाच्या बेळक्यात. बर, आश्रम तू साफ करीत होतीस? होय, येतोय मी. स्नानाकरता महात्मा गेले आणि स्नान करून परत आल्याच्या नंतर काय भाव व्यतीत झाला? देवघराच्या पर्णकुटीत न जाता बाहेर उभे राहिले. शबरीनं धाडस केलं आणि त्या महात्म्याच्या चरणावर डोकं ठेवलं. तोंडाने आशीर्वाद दिला, वा, विश्वाचा मालक तुला भेट देईल, जगाचा मालक तुला भेट देईल. साधूच्या पायातली ताकद किती मोठी आहे. maharaj विश्वास होता, विश्वास हे तो करी स्वामीवरी सत्ता. विश्वास पाहिजे. हो. योग असा आला, महात्म्याने सांगितल्यानुसार सारखं देवाचं चिंतन करीत होती. कधी प्रभू भेटेल, कधी प्रभू भेटेल, कधी प्रभू भेटेल. आणि तो एक दिवस उजळला. विश्वाचा मालक स्वतःच्या प्रापंचिक दुःखामध्ये वनामध्ये फिरत असताना तिचा एक आवाज आला, हे राम, हे राम, हे राम, हे राम. आवाज तिच्या मुखारविंदातून पडला. तो आवाज ब्रह्मांडाच्या मालकाच्या काळजावर आदळला. लक्ष्मणजी रस्ता दाखवत होते, प्रभू डावकेरवड होत होते. प्रभू चाला, लखन कोणीतरी आवाज देते रे, जावं लागते. लहानशी पर्णकुटी सज्जनांनो, त्या पर्णकुटीमध्ये एक स्फटिकाची शिळा होती. स्फटिक म्हणजे पाषाण, पांढरा शुभ्र पाषाण. त्याची शिळा घासून घासून अशी ठेवली होती आणि त्या शिळेच्या भोवताल सकाळी फुलं टाकायची. कधी प्रभू येतील या शिळेवर बसतील. आला जगाचा बाप, त्या शिळेवर बसले.
काय योग शबरीच्या जीवनातला गोड सज्जनांनो. देवाच्या प्राप्तीकरता साधू सुद्धा त्या दर्जाचा लागतो. आपण कोणालाही साधू म्हणतो, हा आपल्या मनाचा मोठेपणा आहे किंवा आपल्या मनाचा नालायकपणा आहे, हे ज्यानं त्यानं तपासायचं. आपण कोणालाही मोठं म्हणतो, हा आपल्या मनाचा मोठेपणा आहे की आपल्या मनाचा नालायकपणा आहे, हे ज्यानं त्यानं तपासायचं असतं. पण पाणी पिना छान के गुरु करना पछान के. maharaj चुकीचा शोधायचा नाही. राजो, जीवनात maharaj चुकीचा सापडला की हजारो पिढ्या मातीत जात्यात त्या कुळाच्या, हजारो पिढ्या त्या कुळाच्या मातीत जात्यात. अहो, राक्षसाच्या कुळात जन्माला आलेल्या पोराला maharaj सात्विक भेटला, ते कुळ उद्धरून टाकलं, ते कुळ उद्धरून टाकलं. इतकी मोठी ताकद आहे संतांची. योग असा आला, त्या स्फटिकेच्या शिळेवर प्रभू बसले. सर्वांना कथाभाग ज्ञात आहे. शबरीने डोळ्यातल्या पाण्यानं पाय धुतले. प्रभू निघाले पर्णकुटीच्या बाहेर. काय हुशार आणि विवेकाचं टोक गाठलेली, विवेकाचं शिखर गाठलेली शबरी होती. पर्णकुटीच्या बाहेर गेल्यावर शबरीनं देवाला सांगितलं, देवा एकदा एक मिनिट मधात येता का? येता मधात, येता मधात. भगवान प्रभू रामचंद्रानं सांगितलं, शबरी मी अर्धा घंटा तुझ्या पर्णकुटीत बसलो, तू माझी पाद्यपूजा केली, डोळ्यातल्या पाण्यान माझे पाय धुतले, माझ्या पायावर फुलं टाकली, मला चांगली चविष्ट गोड बोरं खाण्यासाठी दिली. मग एक विनंती, आता कशाला मध्ये येऊ? शबरीनं सांगितलं, देवा या शबरीत तुम्ही या झोपडीत आले की या झोपडीचं स्वर्ग झालं, आणि या झोपडीतून तुम्ही बाहेर गेले की या झोपडीचा मसनवाटा झाला. प्रभू या झोपडीत तुम्ही आल्याच्या नंतर स्वर्गाच्या सुखाला लाजवील एवढं सुख या झोपडीत आहे, आणि तुम्ही या झोपडीतून गेलं की या झोपडीची मशानभूमीची अवस्था झाली. त्याच्याकरता तुम्ही मध्ये या ना. आणि मग पर्णकुटीत त्या स्फटिकेच्या शिळेवर पुन्हा बसले. आणि शबरीने विचार केला, ज्या पर्णकुटीत देव आला त्या पर्णकुटीचा स्वर्ग झालाय, आता मसनवाट्यात मरायचं कशाला, स्वर्गात देह सोडायचा.
आणि देवाच्या पायावर देह सोडा. तेचे येणे जाणे खुंटले. maharaj म्हणतात तेचे येणे जाणे खुंटले, दिव्य ज्योत प्रगट झाली आणि विटेवरच्या मालकाने दखल घेतली, पुष्पकात ती ज्योत बसवली आणि गोलोकाच्या 19व्या खुर्चीवर टेकली नेऊन. शबरी सांगत होती, मला प्रत्यक्ष विटेवरच्या मालकाने, मला प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राने स्वतःहून पुष्पकात तिथं आणून सोडले. तरी एका साधूने विचारलं, बाई तू पुन्हा पुन्हा सांगते, पुन्हा पुन्हा सांगते, मला प्रभू रामचंद्राने इथे आणून ठेवलंय, मला भगवान विष्णू परमात्म्याने ठेवलंय, मला विटेवरच्या मालकाने ठेवलंय, पण हा कोणामुळे सापडला? मुनिश्री मतंगामुळे. महान मुनिश्री मतंग नावाच्या साधूच्या चरणावर निष्ठेनं डोकं ठेवलं म्हणून जगाचा मालक सापडला. म्हणून maharaj पहिल्या कडव्यात म्हणते.
हरी प्राप्तीसी उपाय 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 हरी प्राप्तीसी उपाय. हरी प्राप्तीसी उपाय. हरी प्राप्तीसी उपाय.